जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज सरदार घोरपडे घराणे कुलवृत्तांत सादर करण्यासाठी इथं आपल्यापुढे उपस्थित आहे. कालच्या भागामध्ये भोसले घराण्याचा कुलवृत्तांत मी आपल्यापुढे सादर केला. हे भोसले घराणं म्हणजे पैठण, देवगिरी, दौलताबाद ते सिसोदे, तिथून स्थानांतर झालं ते विंध्याद्री पर्वत, सातपुडा, त्यानंतर राजस्थान, मेवाड आणि तिथून सिसोदिया वंशातले पुन्हा काही लोक, मूळ सिसोदेपासून सिसोदिया आणि सिसोदियापासून भोसले असं नामांतर होत आलं. महाराष्ट्रामध्ये हे घराणं जेव्हा आलं तेव्हा ते भोसाजी नावाच्या या कर्तबगार शूर पुरुषामुळे त्या वंशाला भोसले हे आडनाव प्राप्त झालं. आणि याचीच दुसरी शाखा म्हणजे सरदार घोरपडे घराणे. एक राजघराण्यात रूपांतर झालं, दुसरं सरदार घराण्यात रूपांतर झालं. सिसोदे घराण्यातील सुजय सिंह हा बहामनी राज्यात आला आणि त्यानंतर पुढे सिद्धजी आणि भोसाजी हे कर्तबगार पुरुष या घराण्यामध्ये होऊन गेले. हे भोसले आडनावानं त्यावेळेला प्रसिद्ध होते. मुधोळची 80 गावाची वतनदारी यांना मिळाली आणि मुधोळ हे कर्नाटकमध्ये आहे. पुढे भोसाजीचा पंतू कर्णसिंह हा खूप शूर होता. त्यावेळेला बहामनी राज्यामध्ये मोहम्मद गवान या राज्याचा सुलतान होता. त्याच्या पदरी हे सेवेत होते. कर्णसिंह अत्यंत शूर होता, म्हणून त्याच्यावर इसवी सन 1669मध्ये कर्णसिंह व मुलगा भीमसिंह यांच्यावर मोहम्मद गवानने दक्षिण मोहिमेची जबाबदारी सोपवली. अर्थात दक्षिण मोहिमेमध्ये त्यावेळेला जी घराणी राज्य करत होती त्यात मोरे, शिर्के अशा प्रकारची कर्तबगार घराणी तिथं होती. त्यामुळे कोकणामध्ये प्रवेश करणं मोठं अवघड काम होतं. परंतु कर्णसिंहावर ही जबाबदारी सोपवल्यानंतर त्याने आपला फौज फाटा घेऊन सुरुवातीला खेळणा उर्फ विशाळगड याला वेढा दिला आणि विशाळगडाला वेढा दिला त्यावेळेला शंकरदेव मोरे हे त्या गडाचे किल्लेदार होते. हा किल्ला मोऱ्यांच्याच ताब्यात होता आणि किल्लेदारही शंकरदेव मोरे होते. मोरे शूर होते, ते शत्रूला दाद देणारे नव्हते. आजपर्यंत कुठल्याही सुलतानाचा कोकणामध्ये प्रवेश झालेला नव्हता. परंतु आज भोसले वंशातील कर्णसिंहाने त्या किल्ल्याला वेढा दिला होता. घनघोर लढाई झाली, किल्ला काही सर होईना. आणि मग अशा वेळेला किल्ल्यात प्रवेश कसा करायचा याचा विचार त्याने केला आणि घोरपडीच्या साह्यानं आपण किल्ला सर करू असा विचार त्याच्या मनामध्ये आला. त्याच्याबरोबर कर्णसिंहाबरोबर त्याचा मुलगा भीमसिंहही होता. घोरपडी मागवल्या गेल्या, त्या घोरपडींना दोर बांधले गेले आणि घोरपडीच्या साह्यानं या कर्णसिंहाची फौज वर गेली. तरीसुद्धा घनघोर युद्ध झालं. मोऱ्यांच्या सैनिकांनी तिखट प्रतिकार केला, परंतु त्यामध्ये कर्णसिंह भोसले हे मारले गेले आणि भीमसिंह यांनी किल्ला जिंकला. किल्ला जिंकला, पण यामध्ये कर्णसिंह भोसले यांना वीर मरण आलं आणि किल्ला सर झाला. तेव्हा ही बातमी जेव्हा महम्मद गवानच्या कानावर गेली तेव्हा त्याला खूप आनंद झाला आणि त्याने भीमसिंहाला पुढे त्याची वतनदारी दिली आणि सरदारकी दिली आणि राजा घोरपडे बहादर अशा प्रकारचा खिताब दिला. अर्थात इथपर्यंत जे आडनाव भोसले होतं त्या भोसलेचं उपनाव आता घोरपडे झालं. म्हणजे हे एकच कुळ आहे. राजे भोसले किंवा घोरपडे हे दोन्ही घराणी एकच आहे. अर्थात या घराण्यामध्ये पुढे चोळराज वल्लभजी हे शूर पुरुष होऊन गेले आणि या वल्लभजीला वाई व भाळवणीची देशमुखी विट्यासह मिळाली. म्हणजे भाळवणी, विटा आणि वाई प्रांतातली, वाई कर्यातीतली ही देशमुखी वल्लभजींना मिळाली आणि इथपासून पुढे घोरपडे नाव हे रूढ झालं. अर्थात याच्या पुढे दोन शाखा झाल्या, एक बाजी घोरपडे आणि त्यांना मिळाली मुधोळ कर्नाटकमधली वतनदारी, आणि महालोजी बाबा घोरपडे यांना मिळाली कापशा आणि भाळवणीची वतनदारी. अर्थात आपण पाहतो की भोसले घराणं हे वेरूळलाही स्थायिक झालं. मालोजीराजे भोसले त्यांचे कर्तबदार शूरपुत्र म्हणजे शहाजीराजे महाराज भोसले आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज, शाहू महाराज असे कर्तबगार पुरुषांची मालिका या घराण्यामध्ये झाली. परंतु याच घराण्यातील दुसरी शाखा म्हणजे माळोजी बाबा घोरपडे, बाजी घोरपडे त्यानंतर संताजी घोरपडे, बहिर्जी घोरपडे आणि मालोजी घोरपडे ही तीन महाळोजी बाबा घोरपडे यांची मुलं होती. आणि इकडे राज्य छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक झाला, छत्रपती झाले, पण त्याच वेळेला त्यांच्या पदरी हे घोरपडे घराणे होतं. अर्थात त्यांच्याच भावकीतलं असलेलं पण घोरपडे घोरपडे नावाने प्रसिद्ध झालेलं हे घराणं अगोदर बहामनी राज्यामध्ये कार्यरत होतं. आणि पुढे जेव्हा बहामनी राज्याचे तुकडे झाले तेव्हा काही निजामशाहीमध्ये तर काही आदिलशाहीमध्ये कर्तबगारी गाजवत होते. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा स्वराज्य स्थापन करून पुढे जात होते त्याच वेळेला बाजी घोरपडे हा महाराजांना विरोध करत होता. म्हणजे बाजी घोरपडे आणि शहाजी महाराज घोरपडे, शहाजी महाराज भोसले हे दोघेही आदिलशाहीमध्ये कारकिर्दीत होते. त्यांची कारकीर्द सुरुवात झाली शहाजी महाराजांची तिकडे निजामशाही, परंतु पुढे शहाजी महाराजांनी आपलं स्वातंत्र्य युद्ध थांबवलं आणि ते आदिलशाहीमध्ये दाखल झाले. त्याच वेळेला त्यांनी बाजी घोरपडे यालाही आपल्याबरोबर घेतलं, परंतु बाजी घोरपडे हे शहाजी महाराजाचे इमानाने वागले नाहीत. पुढे अफजल खान आणि बाजी घोरपडे यांनी मिळून शहाजीराजे बेसावध असताना कैद केला असा इतिहास आहे. परंतु दुसरं जे घराणं आहे घोरपड्यांचं ते म्हणजे महालोजी बाबा घोरपडे, हे अत्यंत प्रामाणिक होते. शहाजी महाराजांच्याबद्दल त्यांना खूप आदर होता आणि शहाजी महाराजही त्यांच्यावर खुश असायचे. या दोन्ही घराण्यामध्ये बाजी घोरपडे आणि मालोजी घोरपडे यांचे वतनाचे वाद होते आणि त्या वादामध्ये शहाजीराजे नेहमीच मालोजी बाबाची पाठराखण करायचे. त्याचा राग बाजी घोरपडेला होता आणि म्हणून बाजी घोरपडे हे नेहमी शहाजी राजाच्या विरोधात राहिले. अर्थात महालोजी बाबा घोरपडे पुढे आदिलशाहीत होते सुरुवातीला, ते पुढे स्वराज्यामध्ये सामील झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना पन्हाळ्याची सुभेदारी दिली. पुढे संभाजी महाराजाच्या काळातही ते सुभेदार होते पन्हाळा विभागाचे भागाचे, आणि त्याप्रमाणे स्वराज्यामध्ये खूप एक खंदावीर म्हणून त्यांची प्रसिद्धी होती. त्याचबरोबर त्यांची तिन्ही मुलं कर्तबगार होती. संताजी घोरपडे जे पुढे सरसेनापती झाले मराठ्यांचे, त्यांचे धाकटे मधले बंधू बहिर्जी घोरपडे व धाकटे बंधू मालोजी घोरपडे यांचा दैदिप्यमान इतिहास स्वराज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बाजी घोरपडे जरी विरोधात असले तरी मालोजी बाबा हे महाराजांच्या बाजूला होते. आणि जेव्हा सरसेनापती सरनोबत हंबीरराव मोहिते हे वाई प्रांतात लढत असताना तोफेचा गोळा लागून धाराशाही झाले, त्यावेळेला त्यांच्या जागी काही काळ महालोजी बाबा घोरपडे यांचे सरसेनापती म्हणून संभाजी महाराजांनी नेमणूक केली होती आणि ते पन्हाळ्याचा कारभार पाहत होते. याच काळामध्ये संभाजी महाराजांना मोगली फौजेने पकडलं संगमेश्वर मुक्कामी. आणि ही बातमी जेव्हा महालुजी बाबांना कुणकुण लागली की शेख निजाम हा संभाजी महाराजांना कैद करण्यासाठी चाललेला आहे, त्या अगोदर महालुजी बाबा आपल्या मुलांसह तिथं हजर झाले, परंतु वेळ झाला होता. संभाजी महाराज पकडले गेले. पण संभाजी महाराजाला पकडण्याच्या अगोदर महालुजी बाबा घोरपडे यांनी अत्यंत तिखट प्रतिकार केला. 60 वर्षाचा हा भीष्म योद्धा 4 तास दांडपट्टा फिरून आपल्या राजाचं रक्षण करत होता. शेवटी शेख निजामाच्या बाजूनं बाण लागला आणि ते खाली पडले आणि पुढे महाराजांना वाचवण्यासाठी त्यांचा अंत झाला. त्याच वेळेला संताजी, बहिर्जी आणि ही मुलं त्यांची महाराजांच्या तिथंच बरोबर होती, परंतु संभाजी महाराजांनी संताजी घोरपडे सांगितले, तुम्ही पुढे जा, रायगड वाचवा, तुम्ही इथं थांबू नका, माझी काळजी करू नका. आणि मग खंडोबल्लाळ, संताजी घोरपडे, बहिर्जी घोरपडे, मालोजी घोरपडे हे रायगडाकडे रवाना झाले. आणि परंतु पुढे दुर्दैव असं की संभाजी महाराज पकडले गेले आणि त्यामुळे संभाजी महाराज मुघलांचे कैदी झाले. पुढे त्यांची हत्या झाली, याचा इतिहास आहे. पण संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर संताजी घोरपडे हे पुढं स्वराज्यामध्ये तर होतेच, परंतु काळ आता राजाराम महाराजांचा सुरू झाला होता आणि या काळात सरसेनापती झाले आणि संभाजी महाराजांच्या वधाचा बदला, संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला संताजी घोरपडे यांनी पुन्हा पुन्हा संगमेश्वर हल्ले केले आणि शेख निजामाला त्यांनी अर्धमेला करून सोडलं, त्यातच त्याचा अंत झाला. आणि अशा प्रकारे संभाजी महाराजांच्या वधाचा बदला घेणारा, संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेणारा संताजी घोरपडे हा घोरपडे घराण्यातील अत्यंत शूर असा पुरुष होऊन गेला. त्याचबरोबर बहिर्जी घोरपडे हे शूर होते आणि मालोजी घोरपडे जेव्हा राजाराम महाराज जिंजीला चालले होते तेव्हा राजाराम महाराजांना वाचवण्यासाठी राजाराम महाराजांचा पोशाख घालून मालोजी घोरपडे चालले होते. त्यात ते पकडले गेले आणि पुढे ते नकली शहाजी महाराज, नकली राजाराम महाराज हे मोगलांना कळल्यानंतर पुढे त्यांना हालहाल करून ठार मारलं. अशा प्रकारचा एक दैदिप्यमान शूरांचा इतिहास म्हणजे घोरपडे घराण्याचा इतिहास आहे. संताजीनंतर संताजीचा पुढे आपसातील वादामुळे मृत्यू झाला हे आपल्याला माहिती आहे. संताजी घोरपडे मारले गेल्यानंतर बहिर्जी घोरपडे संरक्षणासाठी मोगलाई सामील झाले आणि ते दक्षिणेकडे कर्नाटकामध्ये गेले, औरंगजेबाच्या सेवेत गेले काही काळ. आणि त्यावेळेला तिकडे संस्थानं निर्माण झाली ती सोंडूर, गुत्ती आणि गजेंद्रगड. आणि या वेळेला बहिर्जी घोरपडे हे मोगलाईत होते, पण पुढं राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर आणि तारा राणीनं या परिवाराला आपल्याकडं बोलावून घेतलं. कारण बहिर्जी बरोबर संताजी घोरपडेची मुलं आणि पत्नी द्वारका घोरपडे जी अत्यंत शूर होती, हे गजेंद्रगडला गेले आणि तिथं त्यांचं संरक्षण बहिर्जी घोरपडे यांनी केलं. पुढं तारा राणीच्या काळामध्ये आणि औरंगजेब हारला, तो इथंच मृत्यू पावला. त्याची फौज निघून गेल्यानंतर त्यांना स्वराज्यामध्ये पुन्हा तारा राणीला आणलं आणि पुढचं घराणं शेवटपर्यंत सातारा आणि कोल्हापूरच्या घराण्यामध्ये हे सेनापती म्हणूनच होते. तेव्हा अशा प्रकारचा एक अत्यंत उज्ज्वल असा इतिहास या घोरपडे घराण्याचा आहे. याच घराण्यातील शेवटचे मुरारराव घोरपडे हे गुत्तीच्या किल्ल्याचे किल्लेदार होते आणि त्यावेळेला मराठ्यांचं राज्य इथं निर्माण झालेलं होतं. त्याचे किल्लेदार आणि गुत्ती, गजेंद्रगड आणि सोंडूर अशी भक्कम अशी संस्थानं त्यांनी कर्नाटकामध्ये उभी केली. हे बहिर्जी घोरपड्याचे चिरंजीव अत्यंत शूर होते, परंतु पुढं हैदर अली बरोबर लढताना 15 फेब्रुवारी 1776 या काळामध्ये हैदर अलीनं मराठ्यांची आता कुमक येत नाही पाहिल्यानंतर गुत्तीच्या किल्ल्याला वेढा दिला. तरीसुद्धा मुराररावाने अत्यंत शौर्याने लढा दिला. त्यांनी त्याला निरोप पाठवला की अरे तू 4 शिपायाचा शिलेदार, मी मराठ्यांचा सेनापती आहे, हे लक्षात ठेव. परंतु पुढची मदत मराठ्यांची इकडची महाराष्ट्रातून मिळाली नाही. तो किल्ला पडला, मुरारराव घोरपडे कैद झाले आणि त्या कैदेतच त्यांचा अंत झाला. तेव्हा अशा प्रकारचा मोठा शौर्याचा इतिहास या घराण्याचा आहे. हे भोसले घराण्याचं आहे. या घराण्याच्या अनेक शाखा झाल्या, काही भोसले आडनावाने झाल्या, काही घोरपडे आडनावाने झाल्या. आणि याचा कुलवृत्तांत असा आहे, हा वंश सूर्यवंश आहे, गोत्र वैजपाक किंवा कश्यप आहे, कुलदैवत यांचं शंभू महादेव, कुलदेवी तुळजाभवानी जगदंबा. म्हणूनच महाराज नेहमी त्यांच्या तोंडात शब्द असायचा, जगदंब जगदंब छत्रपती शिवाजी महाराज नेहमी उद्घोष करत असायचे. त्यांचं विजयशस्त्र आहे तलवार, देवक आहे पंचपल्लव, ध्वजस्तंभी सूर्य, छत्र निशान भगवे आणि भगवा वारू. अर्थात अशा प्रकारचं या घराण्याचा सर्व कुलवृत्तांत असून हे घराणं सुरुवातीलाच मी सांगितलं की हे पैठण दौलताबाद देवगिरी इथं राज्य करत होतं, परंतु त्या सातकर्णी राजांच्या काळामध्ये यांना माघार घ्यावी लागली, तिथून पलायन केलं. ते विंध्याद्री सातपुडा विंध्याद्री पर्वताच्या आश्रयानं काही काळ राहिलं. नंतर मेवाडपर्यंत त्यांनी धडक मारली, आपली ताकद वाढवली. अनेक वर्षे मेवाडात राज्य केल्यानंतर 1200 वर्षानंतर ते पुन्हा महाराष्ट्रात आलं. तिकडे जेव्हा अशांतता निर्माण झाली त्यात महाराणा प्रतापची गादी चालू राहिली. ते कधीही शरण गेले नाही, पण त्यांना हलापेष्टा भोगाव्या लागल्या. परंतु दुसरी शाखा भोसले नावानं, भोसाजी नावाचा त्यांचा लक्ष्मण सिंहाजी, नंतर भोसाजी असे वीर पुरुष महाराष्ट्रात आले. आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर सुरुवातीला वेरूळची पाटीलकी तिथपासून त्यांची सुरुवात झाली. मग मालोजी बाबा भोसले, त्यानंतर शहाजी महाराज आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य राज्यकर्ते, हे असे वीर पुरुष होऊन गेले. आणि दुसरी शाखा झाली घोरपड्यांची, ती मालोजी बाबा घोरपडे, संताजी घोरपडे, बहिर्जी घोरपडे, मालोजी घोरपडे, मुरारराव घोरपडे, अशा प्रकारचे कर्तबगार वीर पुरुष या घराण्यामध्ये होऊन गेले. आणि यांनी आपल्या घराण्याची शान बान आन सर्व काही वाढवली. यांना जी वतनं मिळालेली होती, सुरुवातीला मी सांगितलं की वेरूळची पाटीलकी वेरूळ अजंठ्याच्या भागामध्ये सुरुवातीला त्यांच्या कर्तबगारी सुरुवात झाली. दुसरी शाखा दक्षिणेकडे आली, ती बहामनी राज्यामध्ये. मग त्यावेळेला बहामनी राज्य होतं, त्या बहामनी राज्यात गेले. त्या बहामनी राज्यातून आदिलशाहीमध्ये गेले. शहाजी महाराज तिकडे निजामशाहीत राहिले. बहामनी राज्यात गेल्यानंतर बहामनी राज्यामध्ये या घोरपडे घराण्याची, कर्णसिंहाची आणि त्याच्या पूर्वजांची कर्तबगारी सुरू झाली. आणि त्यानंतर मग त्यांना मिळालेली वतनं आपण पाहिली, ती कापसी, भाळवणी या प्रकारची. आणि भोसल्यांचे वेरूळ आणि हे वेरूळचं मुख्यतः ते वतन होतं. पुढे रायगड, राजगड इथं स्वराज्य स्थापन झालं. मोधोळाई घोरपडे, गुत्ती, गजेंद्रगडकर, सोंडूर या ठिकाणी घोरपडे घराणं होतं. आणि आत्ताच मला एक कमेंटद्वारे ज्या कोरेगाव साताऱ्याच्या भोसल्यांनी कळवलं की आम्ही किनई पंथाचे तालुका कोरेगाव इथले रहिवासी आहोत. म्हणजे इथंही भोसले घराण्याचे काही वारसदार राहतात. भोईस तालुका वाई जिल्हा सातारा इथंही भोसले घराण्याचे वारसदार राहतात. अर्थात महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जिथं जिथं भोसले आणि घोरपडे घराण्याचे आपल्याला वारसदार दिसतील, सरदार दिसतील, पूर्वी सेनापती होते, सरदार पाटील दिसतील, किल्लेदार दिसतील, वतनदार दिसतील, देशमुख दिसतील, अशी सर्व पदं या घराण्याने हस्तगत केली. आणि पुढे स्वराज्यामध्ये खूप मोठी कर्तबगारी, कारण संताजी घोरपडे यांना आपण अत्यंत शूर पुरुष म्हणून मानतो, कारण त्यांची कर्तबगारी असं आहे की स्वराज्य वाचवण्यासाठी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी रक्ताचं पाणी केलं आणि मोगलांना एवढा धाक दाखवला की संताजी म्हटलं की मोगल रात्रीसुद्धा झोपेत ओरडत सुटायचे, संताजी संताजी. आणि खासा औरंगजेबाच्या कोरेगावच्या छावणीवरती संताजी घोरपडेने हल्ला करून त्या सोन्याचे कळस औरंगजेबाच्या तळातले तंबूचे कापून आणले होते. 2000 फौजेने केलेला हल्ला, त्यामध्ये औरंगजेब हादरून गेला, कारण 1 लाखाच्या फौजेमध्ये संताजी घोरपडे केवळ 2000 सैनिक मराठी घेऊन आत घुसला आणि एकच कापाकापी करून हजारो लोकांना मारून बाहेर पडला. अशा या अत्यंत स्वाभिमानी, पराक्रमी आणि स्वामीनिष्ठ अशा या संताजीचा पुढे दुर्दैवाने दुर्दैवी अंत झाला. परंतु त्यामुळे या घराण्याची शान, या घराण्याची कर्तबगारी आणि या घराण्याचं शौर्य महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पोहोचलं. अशा या घोरपडे घराण्यातील वीर पुरुषांना, शूर पुरुषांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.